Hi friends, मी अदिती मोरे. आज आपण फिश फ्राय केलं आहे मी, ते पण कशा पद्धतीने केले माहिती आहे तुम्हाला? टोलमासा हा शेजवान फ्राय केला आहे, शेजवान फिश फ्राय. तर मी हे टोलमाशाचे बघा ती चारच तुकडे घेतले आहेत, म्हणजे मी पहिल्यांदाच एक्सपेरिमेंट करत होती. शेजवान चटणी असंच होती, मंचुरियन वगैरे आपण आणतोच घरी, त्याच्यासाठी उरलेली, मग त्याच्यातच मी ते हे केलं. तुम्हाला मी एकदा शेजवान चटणीचा पण व्हिडिओ टाकेन, कशी बनवतात ती घरगुती. तर आता ही मी आणलेली ती होती, तर ती म्हटलं 4 फिश त्याच्यामध्ये फ्राय करून बघूया. तर हे बघा स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले मी हे 4 तुकडे, ठीक आहे. आणि आता ही शेजवान चटणी आहे, बघू शकता तुम्ही, ही रेडी आहे. मी तुम्हाला जी कशी बनवतात ती मी तुम्हाला दाखवेन, एकदा व्हिडिओ मला टाकायचीच आहे शेजवान चटणीचा, ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण हे मच्छी जी आहे ती ह्याच्यामध्ये आपण डीप करून ठेवायची आहे. चारही पीस आपण ह्याच्यामध्ये बघू शकतो तुम्ही डीप करून ठेवायचे. ह्याच्यात काहीच घालायचं नाही, मीठ वगैरे काहीच नाही, कारण की शेजवान चटणी ऑलरेडी सगळं असतं, काही टाकायची गरज लागत नाही आपल्याला, एक्स्ट्रा काय करायचं नाही, ठीक आहे. तर असंच टाकून घेऊन असं बुडून त्याच्यात ठेवायचे, 10-15 मिनटं ठेवून द्यायची व्यवस्थित, ठीक आहे. मिक्स करून म्हणजे त्याला वरतून दोन्ही बाजूनी शेजवान चटणी लागेल असं हे करून आपण मग एक बाजू हे करून ठेवायची, वरती किंवा खाली कुठली तुम्हाला जी बाजू पटेल तिथे व्यवस्थित बाबा ॲड झाले. आणि असं हे बघा डीप करून ठेवून द्यायचे 10 ते 15 मिनटं. आणि 15 मिनटं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये बघा 15 मिनटानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. ते एका बाजूलाही बघताय ती मग आपली घरगुती जसं आपण फिश फ्राय करतो त्याच्या पद्धतीने केलेले आहे ते. आता ह्याच्यात हे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, किंवा तुम्ही तांदळाचं पीठही ॲड करू शकता. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ ॲड करा. आणि आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत 5 मिनटं ठेवायचं. आधी 15 मिनटांनंतर परत 5 मिनटं ठेवून द्यायचं कॉर्नफ्लॉवर लावून, ठीक आहे. आता 5 मिनटानंतर आता आपण हे फ्राय करणार. ते पण फ्राय कसं करणार, हे डीप फ्राय करायचं आहे ॲक्च्युली. आपण लॉलीपॉप वगैरे कसे फ्राय करतो तशा पद्धतीने हे फ्राय करायचं आहे. तर ठीक आहे, कढईमध्ये आता मी तेल घेतलेलंच आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा तेल घेतलेलंच आहे कढईमध्ये, त्याच्यातच आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात हे चारही पीस आता फ्राय करायचे. बाकीची मी अशीच करणार आहे फ्राय, म्हणजे मसाला वगैरे आपण तांदळाचं पीठ वगैरे लावतो तशा पद्धतीने, पण आता ही वेगळं आणि अतिशय टेस्टी लागते ही मच्छी. म्हणजे आधी केलेली आहे मी, नंतर मग म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावा त्यासाठी. असं छान अशी उत्तम झालेले हे फ्राय आणि माझ्या मुलाला तर खूप आवडले. माझे मिस्टर बोलत होते की बाबा तू एक 4च पीस का केले स्वतःसाठी, आम्हाला पण करायचं. म्हटलं हे लोकं कोण खाणार नाही त्यासाठी, खातील नाही खातील.
बघा, छान अशी रेसिपी केलेली मी, बघू शकता तुम्ही. तर कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता तुम्हाला हे बघा तुकडे मी आता तोडून दाखवते, बघा कशी छान वाटते. हे बघा, कलर पण तुम्ही बघू शकता. आता मी ही भाकरी घेतली <laughs> आणि रस्सा भाकरी आणि ते बघू शकता. हे बघा, छान असे आणि उत्तम. Thank you, bye bye.